नतमस्तक होऊन, बापूच्या चरणावर नतमस्तक होऊन तुम्हा सत्संग परिवाराला माझा हरिओम. मी चंडे मन्मथ, राहणार गुड्यातनूर. आजचा माझा विषय आहे की आयुष्य म्हणजे काय? गेलेला काळ दुःखाचा गेला, येणारा काळ सुखाचा असणार, या आशेवर जीवन जगणं म्हणजे आयुष्य. छा आयुष्य छान आहे पण थोडे लहान आहे. आयुष्य छान आहे पण थोडे लहान आहे. अं, अश्रूचा यार माझा मदरे समान आहे. अश्रूचा यार माझा मदरे समान आहे. कुठल्याही फुलात झुलती कमान आहे. कुठल्याही फुलात झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे. उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बैमान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बैमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. कारण सुंदर धबधबा बनायलाही पाण्यालाही उंचावून पडावं लागतं. पाण्यालाही उंचावून पडावं लागतं. फुलांच्या पायगडाहून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका. फुलांच्या पायगडाहून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका. कारण काट्याला बोचणे माहिती आहे, वेदना कळत नसतात. तुम्ही तुमचे पाय एवढे घट्ट करा की एक दिवस काटे म्हणतात, आइए welcome, सुस्वागतम, हम झुकते तुम चलना सीखो, हम झुकते तुम चलना सीखो. धन्यवाद.